नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंद आष्टी तालुक्यातील एस टी चालकाच्या मुलाने एम पी एस सी परीक्षेत यश संपादन करून आई वडिलांच्या मेहनतीचे चीज करून दाखवले आहे या यशाचा आनंद संपूर्ण गावभर साजरा होतोय विशेष बाब म्हणजे एकट्या आष्टी तालुक्यातून सात जणांची एम पी एस सीतून महसूल सहाय्यक पदी निवड झाली आहे पाटोदा तालुक्यातील पाटसरा येथील पोपटगर्जे एस टी महामंडळात चालक आहेत मुलाला खडतर परिस्थितीत उच्च शिक्षण देऊन त्यांनी आपले स्वप्न पूर्ण केले आहे ग्रामीण भागातील नितीन गर्जे यांनी एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण होत महसूल सहाय्यक पदे गणे घातली आहे गावी पोहोचताच त्याचे मोठे उत्साहात स्वागत करण्यात आले आई वडिलांनी मुलाच्या यशाचा आनंद संपूर्ण गावभर साजरा केला आहे पोपटगर्जे मी पाटसरा येथील रहिवाशी असून तालुका एस जिल्हा बीड येथील दोन हजार अठरापासून स्पर्धा परीक्षेची तयारी स्वरूप उर्धिनी येथे करत होतो त्या तिथं गेल्यानंतर स्वरूप वर्धिनीचे मोलाचं मार्गदर्शन मिळालं त्यानंतर आत्ता दोन दोन हजार तीनच्या एम पी एस सीमधील महसूल सहायक यापदी माझी आत्ता निवड झालेली आहे साहजिकच खूप आनंद झाला बऱ्याच एक्झामने मला थोड्या मार्कावर हुलकावून देत होतं कुठंतरी मी इथं विराम दिला असं समजतो अजूनही परीक्षा देईल अजून माझे निकाल बाकी आहे इथं तर हाच प्रवास माझा असाच चालू राहील साहजिकच वडिलांनी केलेल्या कष्टाचं कुठंतरी चीज झालं मी असं समजतो आणि हे परिस्थिती नव्हती शिकण्याची क्लासला पैसे सुद्धा नव्हते द्यायला मी हे कार्ड आणि माझ्या नाव कमवलं तालुक्यात दिल्या आनंद वाटतो होते जॉब करीत होते परिस्थिती नव्हती शिकण्याची पण माझ्या मुलांनी त्याला शिकवलं मोठ्या कडिल गेलं स्वप्न पूर्ण झालं अजून तयारी चालू याच्या पुढे पण असं स्वप्नात पण नव्हतं घडण म्हणून अभ्यास खूप केला कष्ट घेतलं कष्ट घेतलं हे आनंद झाला स्वप्न पूर्ण केलं त्यांच्या मोठ्या भावाने खूप म्हणजे जीवाचं रान केलं शिकवलं त्याला